आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी रवा पोळी, पण त्याचबरोबर 10 ते 12 दिवस टिकणारी ही रवा पोळी आहे. चला तर मग सुरू करूया. आता रवा पोळी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं मी बारीक रवा घेतलेला आहे 1 वाटी. आता या रव्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. साधारणतः 2 चमचे तूप इथं आपण या रव्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर आता हा रवा जो आहे तो आपल्याला तूप टाकून भाजून घ्यायचा आहे. आता मंद आचेवर आपल्याला एक 4 ते 5 मिनटं छान असा रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेतल्यामुळं पोळीलासुद्धा छान अशी चव लागते. रवा कच्चा राहू नये यासाठी आपण 4 ते 5 मिनटं मंद आचेवर छान असा हा रवा जो आहे तो भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हा रवा बाजूला काढून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक न बनवता गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आता गूळ वितळेपर्यंत आपण हे चांगलं ढवळत राहायचं आहे. यातला गूळ तुम्ही पाहू शकता पूर्ण असा वितळलेला आहे, हे पहा. त्यानंतर आता आपण गॅस बंद करूया आणि आता हे पाणी जे आहे ते गाळणीनं आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यातला कचरा जो आहे तो बाजूला होईल. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. आता ह्या गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा इथं वापरू शकता. या गुळाच्या पाण्यामध्ये रवा टाकून घेतल्यानंतर सुरुवातीला हे पाणी जे आहे ते जास्त वाटेल, पण रवा भिजण्यासाठी हे एवढं पाणी जे आहे ते पुरेसं आहे, कारण रवा जे आहे हे गुळाचं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतं. त्यासाठी आपण आता हे 10 ते 12 तास आपल्याला रवा छान असा भिजवून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून 10 ते 12 तास भिजवून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि आता यामध्ये 1 चमचा कडकडीत असं तुपाचं मोहन करून घेतलेलं आहे, म्हणजे याची वरचं कोटिंग जे आहे ते छान खुसखुशीत होणार आहे. त्यासाठी आता हे मोहन जे आहे ते आपण छान असं पिठाला लावून घेऊया. आता मोहन लावून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आणि आता रवासुद्धा भिजण्यासाठी वेळ लागतो, त्यासाठी आपण हे 3 ते 4 तास आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी इथं मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. पोळी लाटण्याच्या अगोदर आपण मंद आचेवर तूप गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आपण हा 10 ते 12 तास रवा जो आहे तो छान भिजवून घेतलेला आहे आणि रवा छान फुलून आलेला आहे. हे पहा, मिश्रणसुद्धा घट्ट झालेलं आहे. त्यानंतर आपण हे 3 ते 4 तास हे पीठ जे मळून घेतलं होतं ते 3 ते 4 तास भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा पाण्याचा हात घेऊन परत पीठ छान असं मऊ करून घेतलं आणि ह्याचे गोळे करून आपण आता छान अशी पुरी लाटून घेणार आहोत.
आता याच्या मी दोन छोट्या अशा मध्यम आकाराच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. जशी तुम्ही पुरणपोळी लाटता तशीसुद्धा तुम्ही हे सारण भरून ही पोळी बनवू शकता, पण हे वेगळ्या पद्धतीनं म्हणजे थोडीशी वेगळी पद्धत वापरून आपण बनवतोय. छोट्या छोट्या दोन पुऱ्या करून घ्यायच्या आणि याच्या मधोमध असं सारण भरून घ्यायचं आणि सारण जे आहे ते असं ह्या पुरीवर पसरवून घेऊया. आणि पसरवून घेतल्यानंतर इथं मी थोडंसं दूध घेतलेलं आहे. दुधाचा हात आपल्याला कडेने लावून घ्यायचा आणि नंतर ही छोटीशी पुरी जी आपण लाटून घेतलेली ती याच्यावर ठेवून याच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं ह्या कडा आपण बंद करून घेऊया. आणि आता इथं रवा पोळी जी आहे ती आपली लाटून झालेली आहे. हे पहा, आता परत त्याच पद्धतीनं आपण दोन अशा पुऱ्या लाटून घेतल्या. यामध्ये आता सारण भरायचं. भरपूर सारण भरल्यामुळं ही पोळी जी आहे ती खायला अतिशय छान लागते. त्याच पद्धतीनं ह्याच्या कडा आपण दूध लावून छान अशा मिटवून घेतलेल्या आहेत. तूपसुद्धा आपलं इथं मी गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तुपामध्ये किंवा तेलामध्ये तळून घेऊ शकता. आता मी तुपामध्ये ही पोळी जी आहे ती तळून घेणार आहे. आता मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायची, म्हणजे छान अशी खरपूस अशी तळली जाते. हे पहा, आता दुसरीसुद्धा आपण पुरी जी आहे ती त्याच पद्धतीनं उलटपालट करून छान अशी खरपूस ही पुरी जी आहे ती तळून घेऊया. हे पहा, मस्त असा रंग आलेला आहे आणि आता ही काढून घेऊया. अशाच पद्धतीनं बाकीच्या सुद्धा आपल्याला पुऱ्या ज्या आहेत त्या रवा पोळी ज्या आहे ते आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता इथं मस्त अशा आपल्या सर्व रवा पोळ्या ज्या आहेत त्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही आकाराने मोठ्यासुद्धा लाटू शकता. मस्त अशी हे पहा, खुसखुशीत आपली ही रवा पोळी जी आहे ते तयार झालेली आहे. सारणसुद्धा अतिशय भरपूर भरल्यामुळं चवीलासुद्धा अतिशय छान लागते. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.